म्हणून बाबासाहेबांना मंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलो काका, आम्ही शिकलो, संघटित झालो, पण संघर्ष कोणात करून राहिलो? आमच्याच लोकात संघर्ष आहे आमचा. आम्ही शिकलो, संघटित झालो, पण संघर्ष आमच्यातच आहे. ह्या संघटनेचं त्या संघटनेसोबत पटत नाही, ह्या नेत्याचं त्याच्या संग पटत नाही, ह्या नेत्याचे विचार दुसऱ्या नेत्याला मान्य नाही. आमच्या समाजात हजारो नेते निर्माण झाले, पण कोणाचंच कोणासंग ताळमेळ नाही. अरे संघटना हजारो झाल्या, नेते हजारो झाले, कुणास म्हणावे आपले चेहरे हजार झाले. तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर का रे, आणि भीमा तुझ्या मताची माणसं मेली तर का रे. म्हणून वामनदादा लिहितात का, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीला तयाचे न्यारेच टोक असते. म्हणून समजून घ्या बाबासाहेब की भीम कळला का तुम्हाला, भीम तुम्हाला कळल.
भीम कळला का तुम्हाला, भीम तुम्हाला कळल. तुमच्या बुडाचं घट जळल तवा भीम तुम्हा कळल. तुमच्या बुडाचं घट जळल तवा भीम तुम्हा कळल. भीम कळला का तुम्हाला, भीम तुम्हाला कळल. भीम कळला का तुम्हाला, भीम तुम्हाला कळल. तुमच्या बुडाचं घट जळल तवा भीम तुम्हा कळल. तुमच्या बुडाचं घट जळल तवा भीम तुम्हा कळल. तुमच्या बुडाचं घट जळल तवा भीम तुम्हा.
म्हणून बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्या बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कोणा समाजाचे नेते नाही, तर बाबासाहेब आंबेडकर अख्ख्या जगाचे नेते आहेत.